महाराष्ट्रामध्ये भीमशक्ती आणि शिवशक्तीचा प्रयोग बऱ्याच वेळा करण्यात आलेला होता. याआधी देखील तो प्रयोग करण्यात आला. आपण आता नव्याने एक प्रयोग होत आहे. आनंदराज आंबेडकर रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आणि इकडे एकनाथजी शिंदे एकत्र येणार अशी घोषणा आज होणार असल्याची दिसून येत आहे. नेमके हे दोन नेते एकत्र येणार आहेत का? खरंच ही घटना खरी आहे का? नेमकी काय घोषणा होणार आहे या युतीच्या संदर्भाने आणि याच्या आधी नेमका हा प्रयोग कोणी कोणी केला होता हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांना माहितीच आहे, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विविध बदल होताना आपण पाहत आहोत. एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत असताना अशी चर्चा होती की इकडे बाळासाहेब आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर हे दोन बंधू एकत्र येणार, ही देखील चर्चा होती. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि अशा पार्श्वभूमीवर राजकीय बदल आपण होताना पाहत असतो. एक नवा बदल आता होताना आपण पाहतोय. एकनाथजी शिंदे अर्थात शिवसेना आणि इकडे आनंदराज आंबेडकर रिपब्लिकन सेना हे दोन नेते, हे दोन पक्ष एकत्र येणार आहेत. कारण आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये मोठा जनाधार या दोन्ही पक्षाकडे आहे. मराठा मताचा आणि मराठी मतांचा गठ्ठा असलेली शिवसेना आणि दुसरीकडे आपण पाहतोय की दलित मतांचा, बहुजन मतांचा गठ्ठा असलेला रिपब्लिकन सेना, या दोन पक्षांची युती जर झाली तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा शिवशक्ती आणि भीमशक्तीचा प्रयोग होणार आहे. याच्या आधी एकदा आपण पाहिलं असेल की शिवशक्ती आणि भीमशक्तीचा प्रयोग बाळासाहेब ठाकरे यांनी केलेला होता. नामदेव ढसाळ पॅन्थर ज्यांची आपण ओळख आहे आणि विद्रोही आणि अतिशय म्हणजे खुनकार लेखक म्हणायला काही हरकत नाही आणि ज्यांनी महाराष्ट्रातल्या सर्वच स्तरातील लोकांचे दुःख वेदना आपल्या साहित्यातून मांडल्या, नव्हे नव्हे तर साहित्यातून आक्रमकपणे आणि विद्रोहीपणे मांडणी केली असे गोलफिटाकार नामदेव ढसाळ. दुसरीकडे आपण पाहतोय अर्जुन डांगळे या दोन नेत्यांच्या सोबत शिवशक्ती आणि भीमशक्तीचा प्रयोग बाळासाहेब ठाकरे यांनी केलेला होता. हा प्रयोग फारसा यशस्वी झालेला दिसलेला नाही, परंतु पाऊल मात्र इथून पुढे निघा टाकलेलं होतं आणि शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग महाराष्ट्राला नवा होता, तेवढा प्रतिसाद मिळाला नाही, परंतु प्रयोग मात्र करून बघितलेला होता. त्यानंतर आपल्या लक्षात येईल की बाळासाहेब आंबेडकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती केलेली होती आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती केल्यानंतर हा देखील शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग फार काळ टिकला नाही आणि बाळासाहेब आंबेडकरांचं फार काय चांगलं शिवसेनेसोबत जुळलं नाही आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी फारकत घेतली आणि त्यांनी पुन्हा एकदा आपला एकता चलो रे असा निर्णय घेतला. आपण पाहतोय की सध्या वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन सेना हे दोन जे पक्ष आहेत, आनंदराज आंबेडकर आणि बाळासाहेब आंबेडकर हे दोन्ही बंधू आज आपण पाहतोय की दलित समुदायामध्ये, बहुजन समुदायामध्ये प्रभावी कार्य करत आहेत. महाराष्ट्रात त्यांचा चांगला जनाधार आहे आणि अशा प्रसंगी प्रत्येक पक्षाला वाटतं वंचित किंवा रिपब्लिकन सेना आपल्या सोबत असावी, असा प्रयोग अनेक जण करून पाहतात, परंतु आपल्याला माहीतच आहे बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीतला कोणाच्याही दावणीला बांधायला तयार नाहीत. तेवढंच नाही तर कोणाशी ते तडजोड करून राजकारण करत नाहीत. त्यांचं राजकारण थेट आणि सरळ असतं. त्यामुळे बऱ्याच वेळा त्यांना त्याचा फटकाही बसतो. म्हणून आपण पाहतो की बाळासाहेब आंबेडकरांनी कुठल्याच पक्षासोबत युती न करता निवडणुका लढवल्याचा फटका देखील बसला. एकूणच काय तर वंचित बहुजन आघाडी अर्थात बाळासाहेब आंबेडकर कोणत्या पक्षासोबत जायला तयार होत नाही, ते तडजोड करत नाहीत आणि तडजोड न केल्यामुळं त्यांना तो फटका बसतो. परंतु आनंदराज आंबेडकर यांनी मात्र तडजोड करण्याचा कदाचित निर्णय घेतला असावा. दुपारी या पक्षाची युती होणार अशी घोषणा होणार आहे. एकनाथजी शिंदे असतील किंवा इकडे आनंदराज आंबेडकर असतील, हे दोन्ही नेते एकत्र येतील आणि दुपारी यांच्या या युतीची घोषणा होईल. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये हे दोन्ही पक्ष एकत्र निवडणुका लढणार आहेत. यावरून आपल्या लक्षात येतं की महाराष्ट्रामध्ये हे नवं आणि चांगलं समीकरण समोर येत आहे. त्याचा फायदा देखील या दोन्ही पक्षाला होण्याची दाट शक्यता आज तरी दिसून येते. कारण आपण पाहतोय मराठी मतांचा टक्का, मराठी मतांचा गठ्ठा जो आहे तो शिवसेनेकडे आहे आणि इथल्या दलित, आदिवासी, बहुजन समुदायाचा मतांचा गठ्ठा जो आहे तो आनंदराज आंबेडकर यांच्याकडे आहे. गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये आपण पाहतोय की रिपब्लिकन सेनेने गावागावात शाखा उभ्या केलेल्या आहेत आणि ग्रामीण भागात देखील चांगलं कार्य आहे. रिपब्लिकन सेना बऱ्याच वेळा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारालाच मदत करत होती, परंतु आता आपलं अस्तित्व स्वतंत्र असावं अशा यामुळे की काय आता दुपारी ही घोषणा होणार आहे आणि एकनाथजी शिंदे आणि आनंदराज आंबेडकर अर्थात रिपब्लिकन सेना हे दोन नेते एकत्र येणार आहेत. आपण पाहतोय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे असतील किंवा राज ठाकरे असतील, हे दोन बंधू एकत्र आल्यानंतर सोशल मीडियामध्ये सर्वत्र चर्चा सुरू होती की की हे दोन बंधू एकत्र आल्यानंतर आनंदराज आंबेडकर आणि बाळासाहेब आंबेडकर हे दोन्ही बंधू एकत्र येतील आणि नवं राजकीय समीकरण पुन्हा नव्यानं उभं राहील आणि वंचित आणि रिपब्लिकन सेना हे दोन्ही पक्ष मजबूत होतील. परंतु अचानक बातमी समोर येत आहे की एकनाथजी शिंदे आणि आनंदराज आंबेडकर हे दोन्ही नेते आज दुपारी एकत्र येतील आणि दुपारी युतीची घोषणा होणार आहे. याच्यावरून आपल्या लक्षात येतं की सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी काय होईल हे सांगता येत नाही. आणि इकडे आपण पाहतोय की भाजपचं ज्या पद्धतीचं वर्तन आहे हे कुठल्याच विरोधी पक्षाला आणि मित्र पक्षालाही आवडणार नाही आणि परवडणार नाही. त्यामुळे कदाचित स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये सोबळावर निवडणुका झाल्या तर साहजिकच याचा फायदा हा या छोट्या छोट्या पक्षांना अर्थातच रिपब्लिकन सेना यासारख्या पक्षाला होऊ शकतो. आज आपण पाहतोय एकनाथजी शिंदे यांचा पक्ष शिवसेना या नावानं गावागाड्यापर्यंत गेलेला आहे आणि रिपब्लिकन सेनेने देखील गावागावामध्ये आपल्या शाखा ओपन करून मोठ्या प्रमाणामध्ये एक जनाधार मिळवलेला आहे. आणि आतापर्यंत वंचित बहुजन आघाडीलाच कळत न कळत या पक्षानं आणि या कार्यकर्त्यांनी मदत केलेली आहे. आता नव्यानं आपलं अस्तित्व उभं करत असताना आज दुपारी शिवसेनेसोबत रिपब्लिकन सेनेची युती होणार आणि नवी घोषणा होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका झेडपी असेल किंवा जिल्हा इकडे महानगरपालिका असेल, या निवडणुकांमधून यांचा प्रभाव कसा दिसणार आहे हे खरं तर पाहण्यासारखा असणार आहे. परंतु हा नवा प्रयोग महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देण्याचं कामही करू शकतो, कारण शिवशक्ती भीमशक्तीचे आतापर्यंतचे प्रयोग सगळे फसलेले होते, आपल्या लक्षात आलेला आहे, फारसा प्रभाव दिसलेला नाही. परंतु आज आपण पाहतो नव्यानं लोकांपर्यंत सोशल मीडिया असेल किंवा मीडियाच्या माध्यमातून एक नवी जागृती निर्माण झालेली आहे आणि कुठेतरी तडजोड करावी, कुठेतरी राजकीय युती करावी अशी इच्छा ही वंचित घटकांची आणि अर्थातच रिपब्लिकन घटकाची आहे. आणि म्हणून रिपब्लिकन सेना आणि वंचित रिपब्लिकन सेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे दोन पक्ष आता दुपारी एकत्र येतील आणि आल्यानंतर काय घोषणा होते हे पाहण्यासारखं असणार आहे. परंतु स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये हे दोन्ही पक्ष प्रभाव टाकतील यात काही शंका नाही. धन्यवाद.